marathikode आवडणारे माझ्या मित्रांनो, सोडवा ही कोडी. आपली पहिली कोडी आहे, बारीक असते लांब पण असते, तरी मी काठी नाही. दोन तोंडे आहेत मला, तरी मी गांडूळ नाही. श्वास घेते मी पण तुम्ही नाही. ओळखा पाहू मी आहे तरी कोण? या कोडीचं उत्तर आहे बासरी. आपली दुसरी कोडी आहे, खरेदी करताना काळा, जाळल्यावर लाल, फेकल्यावर सफेद. ओळखा पाहू मी कोण? या कोडीचं उत्तर आहे कोळसा. आपली तिसरी कोडी आहे, तू माझा भाऊ आहेस पण मी तुझा भाऊ नाही. सांगा पाहू मी कोण असेल? मी असेल तुझी ताई किंवा तुझी छोटी बहीण. आपली चौथी कोडी आहे, लांब आहे पण साप नाही, बांधतात मला पण दोरी नाही. ओळखा पाहू मी कोण आहे? मी आहे तुमची वेणी. आपली पाचवी कोडी आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी जितकी जास्त ओढली जाईल ती तितकी छोटी होत जाईल? या कोडीचं उत्तर आहे बीडी किंवा सिगारेट.